शासनाच्या विविध योजना गरजू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचाव्यात या हेतूनं शासनानं मुख्यमंत्री गतिमान प्रशासन योजना कार्यरत केली आहे. त्यानुसार नागरिकांना योजनांचा लाभ जलद गतीनं मिळतोय. panhala तालुक्यातील लाभार्थ्यांना अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या हस्ते दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. शासनाच्या विविध योजनांचा लाभ खेड्यापाड्यातील लोकांना वेळेत घेता यावा आणि लाभार्थी शासनाच्या योजनांपासून वंचित राहू नयेत या उद्देशानं मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अंतर्गत योजना घरोघरी पोहोचवल्या जात आहेत. panhala तालुक्यातील खेड्यापाड्यातील नागरिकांना श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग पेन्शन योजना या योजनांसाठी लागणारे दाखले प्रशासनातर्फे जलद गतीनं उपलब्ध करून दिले जात आहेत. उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली लाभार्थ्यांना तातडीनं दाखले उपलब्ध करून दिले जात आहेत. या अंतर्गत उपविभागीय कार्यालय आणि panhala तहसील कार्यालयाच्या वतीनं अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, कार्यकारी अधिकारी शरद मगर यांच्या हस्ते लाभार्थ्यांना विविध प्रकारच्या दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी गटविकास अधिकारी सोनाली माडकर, नायब तहसीलदार विजय जाधव, संजय वळवी यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते.